बातमी जतमधून. आमदार पडळकर हे जनतेच्या मनातील मंत्री, युवा नेते संजय तेली. मंत्रिपदासाठी कुणापुढे न झुकणारे नेतृत्व, महाराष्ट्र राज्यात पुन्हा आवाज घुमणार. बहुजन समाजाचे नेते असलेले आमदार गोपीचंद पडळकर हे राज्यातील जनतेचे नेतृत्व आहे. अठरा पगड जाती जमातीच्या जनतेला एकत्रित करून त्यांना सत्तेची कवाडे खुली करून देणारे गोपीचंद पडळकर यांनी कधीच कोणाची गुलामी पत्करली नाही. राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळाली नसली तरी ते जनतेच्या मनातील मत मंत्री असल्याची भावना उमदीचे युवा नेते संजय तेली यांनी व्यक्त केली आहे. यावेळी संजय तेली म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला व महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आहे. महायुतीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस आमदार निवडून आले आहेत. अनेक संघर्षातून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेत महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये अनेक चर्चेत नसणारे आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव संभाव्य मंत्री म्हणून चर्चेत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी व व त्यांच्या टीम देवेंद्रचे सदस्य होते. नक्की मंत्रिपद मिळणार हे निश्चित होते. मात्र मारकडवाडी येथे ईव्हीएमच्या समर्थनार्थ आमदार गोपीचंद पडळकर यांनी सभा घेत शरद पवार यांच्यावरती निशाणा साधला आणि चहूबाजूनी आमदार गोपीचंद पडळकर यांना सर्वपक्षीय नेत्यांनी घेरण्याचा प्रयत्न केला.
अरे, आज माझ्या एकट्याच्या चेहऱ्यावरती नाही, महाराष्ट्र महाराष्ट्रातला गावगाड्यातला जो माणूस आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, उपेक्षित आहे, बहुजन आहे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज हास्य फुललेलं आहे.
तसेच शरद पवार यांच्यावरती केलेल्या विधानावरती दिलगिरी व्यक्त करण्याची मागणी वरिष्ठांनी केली.
दोन हजार एकोणीसला ज्या जनतेने माननीय देवाभाऊंना मुख्यमंत्री पदासाठी बहुमत दिलं होतं, त्यांचा विश्वासघात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे
तरी देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी काहीही झाले तरी मी दिलगिरी व्यक्त करणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. याचेच फलित म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळू नये म्हणून शरद पवारसह मातंबर नेत्यांनी प्रयत्न केले आहेत. एवढे झाले तरी आमदार गोपीचंद पडळकर हे जनतेच्या मनातील मंत्री असल्याची भावना युवा नेते संजय तेली यांनी माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केलेली आहे.